सर <swean> काय बोलाल या संदर्भात बावीस दहा तारखेला नेरकर मेजर आणि तसंच जावे यांची नाईट पेट्रोलिंग नेमण्यात ना आली होती नाईट पेट्रोलिंग दरम्यान त्यांना माहिती भेटली की कुणाल ठाकरे जो व्यक्ती आहे त्याच्याकडे एक वेपन आणि दोन राऊंड आहे अशी त्यांना माहिती गोपनीय माहिती भेटली होती त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे ते एक वेपन आणि दोन राऊंड मिळून आले त्याच्यानंतर अधिक चौकशी केली असता वरंगाव येथील उदय उजबडेकर या व्यक्तीकडून त्यांनी विकत घेतली अशी माहिती भेटली परत एक टीम तयार केली आणि टीम तयार करून त्या टीमच्या मदतीने परत जो उदय उदगेकर यांना ताब्यात घेतले त्याच्याकडून सुद्धा एक वेपन आणि एक राऊंड मिळून आलेला आहे असे दोन वेपन आणि तीन राऊंड असे ताब्यात घेऊन पुढील कारवाई करत आहोत पुढचा तपास विजय निरकरे करीत आहे सर हे जे आरोपी पकडलेले आहेत त्यांचं काही पार्श्वभूमी काय त्यांची त्यांची पार्श्वभूमी अशी की जो कुणाल ठाकरे त्याच्यावर एक आमच्याकडे तीनशे चोवीस तीनशे बेचाळीसचा दोन हजार तेवीस ला गुन्हा दाखल आहे आणि जो उदय उदय आहे तर तो त्याच्यावर सुद्धा एक आर्मस एक्ट वरंगाव पोलीस स्टेशनला दाखल आहे